नमस्कार, आपण पाहत आहात Just Call Me News twenty four Solapur. अर्धवट व्हिडिओ क्लिप दाखवून देशात हिंसाचार घडवण्याचा काँग्रेसचा नीचपणाचा कळस. सत्य स्वीकारायला रक्त शुद्ध लागते. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी संसदेत घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वक्तव्य केलं होतं. वक्तव्य तसं चांगलंच होतं, परंतु त्यांच्या वक्तव्याचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण न दाखवता शेवटचे फक्त तीस सेकंद दाखवण्यात आले आणि काँग्रेसने काय केलं की तो व्हिडिओ सर्वत्र व्हायरल केला आणि सर्वत्र हिंसाचार पसरला आणि हा फार मोठा नीचपणाचा कळस झाला. संसदेमध्ये धक्काबुक्की झाली, भाजपाचे दोन खासदार जखमी झाले. त्याचबरोबर संसदेचे अध्यक्ष विरोधी पक्षनेते जे होता होते मल्लिकार्जुन खरगे खरगे होते, तसेच प्रियंका गांधी पण होत्या, त्यांना पण धक्काबुक्की झाली. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे जो व्हिडिओ होता तो व्हिडिओ पूर्ण दाखवायला पाहिजे होता, कारण त्या व्हिडिओमध्ये कारण का तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त एका समाजाचे महामानव नसून संपूर्ण देशाचे महामानव आहेत. त्यांनी घटना लिहिली, ते घटनेचे शिल्पकार आहेत आणि त्यांच्यामुळेच आज आपल्याला आपण जे जगतोय त्यांच्या संविधानाच्या अधिकारावर प्रत्येकजण चालत आहे आणि नक्कीच त्यांच्याबद्दल सगळ्यांना अभिमान हा वाटायलाच हवा. का वाटू नये, आम्हाला सुद्धा अभिमान वाटतोय. कारण का तर ज्या माणसामुळं ज्या माणसाने फक्त दलित समाजालाच नाही तर सर्व जगाला शिकवण दिली की जगायचं कसं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखं व्यक्तिमत्व होणं सुद्धा कठीण आहे. पुन्हा असं व्यक्तिमत्व होणारच नाही. कारण का तर त्यांचा प्रचंड असा अभ्यास होता, खूप मोठा अभ्यास होता, खूप हुशार होते ते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषद झाली आणि त्यामध्ये भारताच्या हितासाठी घटना लिहिली आणि त्या घटनेवरच आपण आज सर्वजण चालत आहोत. त्यामुळं आज सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती फक्त आपल्या महाराष्ट्रात नाही तर भारतातच नाही तर देशात सुद्धा मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे परदेशी लोकसुद्धा अभिमानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतात, अभिमानाने जय भीम म्हणतात आणि अभिमानाने मोठा उत्सव साजरा करतात आणि सलाम करतात. कारण का तर तो माणूसच तसा होता.
त्या महान महामानवाबद्दल आपण मी सुद्धा बोलायची सुद्धा लेवल नाही आहे माझी. खूप मोठं व्यक्तिमत्व होतं ते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशासाठी जे कार्य केले हे खूप मोठं महान कार्य आहे. परंतु ह्या स्वार्थी नेत्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी काय केलं की महापुरुषांची विभागणी केली. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे विभागणी केल्यामुळे काय झालं की मग असं लेवल लागलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फक्त एका विशिष्ट धर्माचेच, परंतु असं नसून ते सर्वांचेच आहेत. छत्रपती शिवरायसुद्धा फक्त एका विशेष जाती धर्माचे नसून ते सर्वांचे, तसंच महात्मा फुले, शाहू महाराज हे सुद्धा फक्त एका विशेष जाती धर्माचे नसून सर्वांचे आहेत. पण तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची गोष्ट अशी की कालचा जो व्हिडिओ होता तो माझ्याकडं ओरिजिनल व्हिडिओ आहे आणि सत्य आणि त्यामागचं तथ्य फार वेगळं. त्याचा व्हिडिओ काँग्रेसने दाखवला आणि नीचपणाचा कळस केला आणि सगळ्यात सगळीकडे दंगली पेटल्या, कुंभारीला सुद्धा बस जाळण्यात आली. ही फार मोठी चुकीची घटना आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यामध्ये सामान्य माणूस भरला जातो आणि नक्कीच साहजिकच आहे की एखाद्या महामानवाबद्दल कोणी असू दे, आपल्या महापुरुषाबद्दल कोणी असू दे, असं जर कोणी वक्तव्य केलं तर ते वाईट वाटणारच आहे. त्याबद्दल सगळ्यांना भावना दुखवणं साहजिकच आहे, परंतु वास्तवता काय आहे हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर तो व्हिडिओ पहा.
एक श्री बी सी रॉय ने पत्र लिखा कि आंबेडकर और राजाजी जैसे दो महानुभाव मंत्रिमंडल छोड़ेंगे तो क्या होगा? तो नेहरू जी ने उनको जवाब में लिखा है, राजाजी के जाने से तो थोड़ा बहुत नुकसान होगा, आंबेडकर के जाने से मंत्रिमंडल कमजोर नहीं होता है। मान्यवर, ये विचार जो खड़गे जी कह रहे हैं ना, क्या आपत्ति है, जिसका विरोध करते हो उसका वोट के लिए नाम देना कितना उचित है? क्योंकि अब आंबेडकर जी को मानने वाले पर्याप्त संख्या में आ गए हैं, इसलिए आप आंबेडकर आंबेडकर कर रहे हो। मान्यवर, मुंबई के मेयर ने एक पत्र लिखा था। मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर। इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता। अच्छी बात है ना? ना सुनिए तो, सुनिए ना, आप सुनिए ना, मैं बताता हूं। हमें तो आनंद है कि आंबेडकर का नाम लेते हैं। आंबेडकर का नाम अभी सौ बार ज्यादा लो, परंतु सात अर्थ में आंबेडकर जी के प्रति आपका भाव क्या है ये मैं बताता हूं। मान्यवर, आंबेडकर जी को देश की पहली कैबिनेट से इस्तीफा क्यों दे दिया? आंबेडकर जी ने कई बार कहा कि अनुसूचित जातियों और जनजातियों से हुए व्यवहार से मैं असंतुष्ट हूं, सरकार की विदेश नीति से मैं असहमत हूं और आर्टिकल तीन सौ सत्तर से मैं असहमत हूं। इसलिए वो छोड़ना चाहते थे, उनको आश्वासन दिया गया, आश्वासन पूरा नहीं हुआ, उन्होंने इग्नोरेंस के चलते इस्तीफा दे दिया। और एक श्री बी सी रॉय ने पत्र लिखा कि आंबेडकर और राजाजी जैसे दो महानुभाव मंत्रिमंडल छोड़ेंगे तो क्या होगा। तो नेहरू जी ने उनको जवाब में लिखा है, राजाजी के जाने से तो थोड़ा बहुत नुकसान होगा, आंबेडकर के जाने से मंत्रिमंडल कमजोर नहीं होता है। मान्यवर, ये विचार जो खड़गे जी कह रहे हैं ना, क्या आपत्ति है, जिसका विरोध करते हो उसका वोट के लिए नाम देना है कितना उचित है? क्योंकि अब आंबेडकर जी को मानने वाले पर्याप्त संख्या में आ गए हैं, इसलिए आप आंबेडकर आंबेडकर कर रहे हो।
यामध्ये तुम्ही सुरुवातीचा जो तीस सेकंदाचा कट केलेला व्हिडिओ आहे तो पाहिला असेल आणि त्यानंतरचा जो पूर्ण व्हिडिओ आहे दोन मिनिटाचा तो पण व्हिडिओ पाहिला असेल आणि त्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की वास्तवता काय आहे. त्याचबरोबर दुसरं उदाहरण द्यायचं म्हणजे जेव्हा एकोणीसशे बावन्नला निवडणुका झाल्या तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात नेहरू पंडित नेहरूंनी विरोधात प्रचार केला होता. आणि सांगायची गोष्ट, आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे चौदा हजार मतांनी हरले होते आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजार मतं अमान्य करण्यात आली. मग तेव्हापासूनच काँग्रेसला बॅलेटवर विश्वास जास्त आहे. म्हणजे सांगायची गोष्ट अशी की हे राजकीय लोक स्वतःच्या स्वार्थासाठी काही करू शकतात. हा पण जो व्हिडिओ आहे ह्याची वास्तवता तुम्हाला दाखवण्यासाठी एकोणीसशे बावन्नला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवडणुकीला उभे होते त्यांच्या विरोधात नेहरूंनी प्रचार केला होता, ह्याचा पाठपुराव्याचा व्हिडिओ पहा.
जो उन्नीस सौ बावन का चुनाव अंबेडकर जी लड़ने गए तो उनके विरुद्ध नेहरू जी खुद प्रचार में गए। He himself participated in the electioneering against Bhimrao Ambedkar. और उसमें सबसे बड़ी बात यह थी कि आप देखिए मजा है, इनका ई वी एम से जो बैर है वो बड़ा पुराना है। उस समय भीमराव अंबेडकर जी चौदह हजार वोट से हारे और इनवैलिड वोट अठहत्तर हजार हुए। इसलिए बैलेट पेपर से इनका पुराना प्यार है, अठहत्तर हजार। और आजाद भारत, उस समय जयप्रकाश नारायण जी ने कहा कि यह चुनाव में धांधली हुई है, हमने नहीं कहा, जयप्रकाश नारायण जी ने कहा।
देखता है।
पूरी क्लिप क्यों नहीं दिखाई गई जनता को?
अरे सुनिए रीमा जी, एक ही नाम सुनिए।
आधी क्लिप क्यों दिखाई गई? क्या कांग्रेस के खिलाफ कार्रवाई होनी चाहिए या नहीं होनी चाहिए?
अरे अमित शाह के ऊपर में तो आज इस्तीफा का मांग कर रहे हैं, उनको माफी मांगनी चाहिए देश से आंबेडकर का अपमान करना का वजह से।
कांग्रेस की क्या मजबूरी है क्लिप कटुआ बनने की, ये बताइए ना। कांग्रेस की क्या मजबूरी है क्लिप कटुआ बनने की?
रीमा जी मेरे को एक बात बताइए, आपका चैनल का नाम है दूरदर्शन, बीजेपी चैनल तो नहीं है ना?
कांग्रेस का नाम है कांग्रेस, वो क्लिप कटुआ क्यों बन रही है?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
क्यों आधी जानकारी दे रही है कांग्रेस?
नहीं, कोई क्लिप कट, आप ये बताइए अमित शाह ने बोला है कि नहीं अंबेडकर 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 नाम जपते रहोगे तो दस बार में
क्यों देश की जनता को भ्रमित कर रही है? उसके बाद क्या बोला है वो आपको सुनाई नहीं दिया? उस वक्त क्या खड़गे जी नहीं थे हाउस में जब अमित शाह पूरी बात कर रहे थे?
क्या चीज बोले? नहीं, आपका ही एक ही नारा, एक ही नाम, अंबेडकर अंबेडकर अंबेडकर, जय भीम बोलो, बोल कर दिखाओ आप जय भीम. देखिए आपका स्टूडियो में नहीं, आपके नहीं, ये नहीं बोलेंगे, नहीं बोलेंगे ये लोग.
मैं तो बोल रही हूँ जय भीम, सभी बोल रहे हैं। आप लोग क्लिप कटुआ क्यों बने हैं, इसका जवाब नहीं देंगे आप? अरे देश में क्यों आग लगाना चाहते हैं?
रीमा जी आप अगर
देश में आग लगाकर झूठी जानकारी देकर क्यों क्लिप कटुआ बनना चाहती है कांग्रेस?
देखिए वो।
जेव्हा रस्त्यावर दंगली वगैरे होतात आणि सामान्य कार्यकर्ता होरपळून निघतो आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यावर जे गुन्हे दाखल होतात त्यानंतर परत न सोडवायला त्यांना कोणीही येत नाही, त्या कार्यकर्त्याचं आयुष्य उद्ध्वस्त लागतं, उद्ध्वस्त होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना कामाला सुद्धा कोणी घेत नाही. म्हणून कार्यकर्त्यांनी सुद्धा लक्षात ठेवा की आपण अशा भावनेच्या भरामध्ये काहीतरी जाळपोळ वगैरे करत बसतो, गाड्या पेटवणं हे करतो, ह्यामध्ये सामान्य माणसासुद्धा हानी होते, काही जणांचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो, विजासुद्धा पोहोचू शकतात. परंतु कार्यकर्त्यांनी सुद्धा लक्षात ठेवावं की अशा प्रकारच्या घटना करत असताना आपणही भान ठेवा, वास्तवता काय आहे हे सत्य जाणून घेतलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पत्रकारांनी सुद्धा अशा गोष्टी सत्य समोर आणल्या पाहिजेत की वास्तवता काय आहे, सत्य काय आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्याच नेत्यांना एक विनंती आहे, जर महापुरुषांचं नाव घ्यायचं तुमची लायकीसुद्धा नाही आहे, परंतु तुमच्या स्वार्थासाठी कुठल्याही नेत्यांनी, कुठल्याही पक्षाच्या नेत्यांनी कुठल्याही महापुरुषाची नावं घेऊ नयेत, मताचा जोगवा मागण्यासाठी महापुरुषांचं नाव घेऊ नये आणि मतांचा जोगवा मागू नये. तुम्हाला जर खरंच तुमच्या अंगात धमक असेल, हिंमत असेल तर तुम्ही तुमचं कर्तृत्व दाखवा, तुम्ही काय काम केले ते दाखवा आणि लोकांसमोर पुढे या लोकांना मतं मागा. उगीच महापुरुषांचा आधार घेऊन तुम्ही त्यांच्या कुबड्यावर चालू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या नेत्यांनी सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे आणि जनतेने सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे. कारण का आता कालची घटना बघितली आणि सगळीकडे गोंधळ माजला, अराजकता माजली, हा काँग्रेसने नीचपणाचा कळस केला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सत्य स्वीकारायला सुद्धा धाडस लागतं आणि त्यासाठी रक्तसुद्धा शुद्ध लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महान होते, महान आहेत आणि महान असणारच आहे. कारण का आता त्यांच्याबद्दल परदेशी लोक अभिमानानं त्यांचं नाव घेतात, अभिमानानं जय भीम म्हणतात. मग आम्ही सुद्धा का बरं म्हणून अभिमानानं जय भीम, आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो. कारण का तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त एका जाती धर्माचे विशिष्ट नसून सर्व देशाचे आहेत. परदेशी लोक त्यांचा आदर करतात तर आम्ही का करू नये? आणि त्यांचे विचार एवढे महान होते, आज तुम्ही किती जरी हे केले तरी सुद्धा तुम्ही त्यांचे विचार अजिबात खोडू शकत नाहीत. कारण का तर त्या महामानवाने खूप मोठं कार्य केलेलं आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला गर्व आहे आणि असणारच. म्हणूनच आम्ही ताठ मानाने म्हणतो आम्ही सुद्धा जय भीम. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका कवीने सुद्धा म्हणले आहे, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, भेदतील सारे विचार, भेदतील सारे विचार, अशी कोणतीच भिंत नाही, अशी कोणतीच भिंत नाही, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार होते. जय भीम, जय शिवराय, जय हिंद. धन्यवाद.